आणि तुमचे चेहरा बघितले तर ते सुकलेल्या लिंबासारखे झाले. ते आता आणि किती वेळ तुम्ही प्रवचन ऐकणार आहे, नाही का? मी वर्षाला माझे 2 तरी कार्यक्रम कोकणात असतात. कोकणात आल्यानंतर मला खूप आनंद होतो, खूप. त्याचं कारण असं आहे की कोकणातले लोकांना देवावरती खूप श्रद्धा आहे, श्रद्धाळू लोक आहेत तिथे. आम्ही बाहेर गेल्यानंतर कुठेतरी एक 10-20 लोक देवाच्या कार्यक्रमात असते, ती पण कुठली रिमोल्ड झालेली टायर जसं रिपेरिंगला देतात ना, तशी 60-70 वर्षाची तोंडात दात नसलेली लोक घरात कंटाळून मग देवाकडे पाठवलेली अशी लोक असतात.
हॅलो
मग इथं आल्यानंतर खूप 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 आनंद झाला.
हॅलो.
कारण की मला देवांच्या
या ठिकाणी महिला वर्गाने शांतता राखायची आहे.
तेव्हा आपल्या
या ठिकाणी प्रवचन चालू आहे, महिला वर्गाने शांतता राखायची आहे.
तेव्हा आपल्या सर्वही लोकांना माझा खूप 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 माझ्या शुभेच्छा. हा, थोडा वेळ बसा, तुम्हाला आवडलं तर सांगणार, तुम्ही बस म्हटलं बस करणार. ऐकायची इच्छा आहे ना? अरे वा, आवडती लोक आहे. मनुष्य प्राणी असा आहे की तो संगतप्रिय प्राणी आहे. गप्प बसायचा आहे, बोलणारा माझ्याकडे पाठवा, मग त्यांनी तरी मला ऐकू द्या काय म्हणताय ते. त्यातलंच मी थोडे चार शब्द सांगेन. संगतप्रिय प्राणी आहे तो, संगतीशिवाय जगू शकत नाही. त्याने अनेक लोकांची संगत केली. पंजोबा, आजोबा, काका, मामा, सर्वचे सर्व बंधू बांधव, संपत्ती, पैसा का सर्व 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 सर्वांच्या संगतीने जगायचं तर हा मनुष्य प्राणी जगत असतो. परंतु आमच्या जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत कोणी शेवटच्या क्षणापर्यंत राहत नाही. पंजोबा आले, मध्यातून निघून गेले, मग आजोबाही निघून गेले, वडीलही निघून गेले. मग माझं सदैव रक्षण करणारा ह्या जगात असा कोण आहे? बाकीचे सर्व तर येत आहेत आणि जात आहेत, परंतु मी जरी गेलो तरी माझ्या पश्चात माझ्या सर्व कुटुंबाचं रक्षण कोण करेल? पैसा करेल? नाही. आजी आजोबा ते तर निघून गेले, पंजोबाचं नाव देखील माहित नसतंय आता. मग कोण आहे असा संगत करणारा? कोण आहे असा आमच्या पाठीशी रक्षण करणारा? तर तो आहे, काय नाव आहे त्याचं?
माळवीर भगवंत आहे तो, पाठीवर सदैव रक्षण करणारा भगवंत आहे. परंतु मनुष्याला सदैव देवाची आठवण राहत नाही, कारण की तो धन, दौलत, संपत्ती, माया, मोह याच्यामध्ये तो रमलेला आहे. होय की नाही? सदैव देवाच्या आठवणीत आहे. आम्ही उद्यापासून एवढ्या एवढ्या लोकसंख्येनं आम्ही भगवंताच्या या मंदिराकडे येऊ? नाही, शक्य नाही. कारण की मनुष्य माया आणि मोहानं गुंतलेला आहे. जसा एखादा कोळी आपल्याच तोंडातून लाळ काढून जसं घर बनवतो आणि त्याचाच जसं त्याचा हातपाय आपण जसा गतप्राण होतो, तसा हे माणसा तोही ना, मी माझं घर दार ह्या दगडी मातीच्या बांधलेल्या विठानं त्या सर्वाच्या सर्वांना मी आणि माझं म्हणलंस आणि जाता जाता देखील त्याच इच्छेनं तू मरून गेलास आणि पुन्हा जन्माला आलास. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाहि मुरारे भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. असं म्हणतात की माणसा, तू येताना काय घेऊन आलास? काही नाही घेऊन आलास. मी माझं म्हणायला लागलास तू, पण येताना घेऊन काय आलास? रिकाम्या हाताने आलास. आलास तू ह्या देवभूमीवरती आलास. त्याला मृत्यूभूमी असे म्हटलंय, कारण की ही मृत्यूभूमी आहे, पण हे सर्व देवानं बनवलेलं आहे, होय ना? कोणी आहे असं का तुमच्यात की नाही महाराज, मी आल्यानंतर हे सर्व मी बनवलेलं? नाही नाही, तू एक कणही घेऊन आला नाही. जर तू काहीतरी घेऊन आला असतास ना, तर तुला घेऊन जाण्याचा अधिकार झाला असता. बलदंड शरीर घेऊन आला असतास, मोठी संपत्ती घेऊन आला असतास. नाही नाही, अमृत पिऊन तू मला मृत्यूच नको म्हणून असं काहीतरी बोलून आला असतास, परंतु तुझ्या हाती काही नाही माणसा, काही नाही. तू जसा आलास रिकामा, तसाच रिकाम्या हाताने तू जाणार आहेस, हे लक्षात घे. सावधान. आताच आता संस्कृती पूर्ण बदललेली आहे. आता मी सांगत नाही तुम्हाला, ते फार वाईट वाटेल, फार वाईट वाटेल. आता आई गेली, बाबा गेला, आता पप्पा आली, मम्मी आली, मिस्टर आली, मिसेस आली, सगळ्यात विशेष, होय की नाही? आणि डॅड, काय सगळं वेगवेगळं वेगळं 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 होत चाललंय. पण उद्यापासून जसे आता हे लोक मी सांगत होतो की जशी उद्यापासून ती एवढी संख्येने देवाजवळ येणार नाही, ते येतील. कधी येतील? मोठं संकट आलं, मुलाचं लग्न होत नसेल, नोकरी मिळत नसेल, ज्या वेळेस संकटात आम्ही जेव्हा ज्या ज्या वेळी आमच्यावरती संकटाची छाया येते, त्यावेळी मग आमच्या माता भगिनी काय करतात? देवाकडे धाव घेतात. ती कशी घेतात पाहिजे? ती निष्काम भक्ती पाहिजे. खरं म्हणजे आम्ही सगुण भक्ती सर्वांना जास्त आवडेल, कारण की दिसणारा देव मला प्रिय आहे. जो दिसत नाही त्याच्यावर विश्वास कोण ठेवणार? असं म्हणजे सामान्य लोकांचं असतं, बरोबर आहे की नाही? म्हणजे देव दिसायला पाहिजे, त्याची पूजा मी करायला पाहिजे, माझं हितगुज त्यांना ऐकून घ्यायला पाहिजे. म्हणून माझ्या माता भगिनी अशा प्रसंगी हातात एक ताट घेऊन येतात. त्या ताटात एक नारळ.
पाण्याचा एक पात्र, दहीभात, फुल, अक्षता, अगरबत्ती, म्हणजे सर्व हे सर्व त्या वेळेला घेऊन येतात. आणि मालवीराच्या पायरीजवळ आले की नाही की देवाला नमस्कार करतात. आणलेला एक नारळ असतो, एक नारळ तो देवाला अर्पण करण्यासाठी आणलेला असतो ना आम्ही, होय की नाही? कुणाला अर्पण करण्यासाठी आणलेला असतो? देवाला अर्पण. परंतु देवाच्या पायरीवरती फोडते ती माता, तो माझा बंधू बांधव माझे फोडतात आणि फोडल्यानंतर इतके त्यागे आहेत की नारळ फोडला की नारळाचं पाणी देखील खाली पडून देतो, तर स्वतःच घेऊन पहिला आपण पितात. देव अजून आतच आहे तरी देखील तो कधीही नाराज होत नाही. जाऊ दे, माझा भक्त आहे. पितात की नाही पित? तुमच्याकडे बाबा नसेल पित, पण आमच्याकडे सगळे पितात. हं. इकडे या सर्व लक्ष्मी आहेत ना, लक्ष्मी बाबा साक्षात लक्ष्मीच अवतार आहे. दुसरं काय म्हणलं तर पुन्हा काय मला थोडंसं नंतर आल्यानंतर फुलाचा हार घालतील. नाही नाही, आम्ही तिकडचं सांगतो, आमच्या तिकडे लय लय लोक हे आहे. मग तिकडे गेल्यानंतर इकडचे कसे आहेत ते मी सांगेन, म्हणजे चांगले आहेत असं सांगेन. आणि मग एवढाच एक तुकडा काढून त्या देवाच्या पायरीजवळ ठेवतात, एवढा एक तुकडा छोटासा, आणि बाकीचा नारळ इकडे तिकडे बघतात आणि हळूच पिशवीत टाकून देतात. किती त्यागी आहे. आणि ते एका खोबऱ्याच्या तुकड्यावर सांगतात देवाला, हे देवा महावीर भगवंता, माझा वर्षाचा वेडा सुखात आनंदात जाऊ दे. एका खोबऱ्याच्या तुकड्या का देव आमचा दासी आहे, त्यानंच बनवलेलं सर्व आहे, त्याच्यातच एक तुकडा देतो आहे. मनी नाही भाव देवा मला पाव, देव आशाने पावायचा नाही र, आणि देव काय बाजारचा भाजीपाला आहे, होय की नाही? त्यानंच अर्पण केलेलं आहे, त्यानंच सर्व दिलेलं आहे की नाही? मग त्यातला एक तुकडा देवाला देतो आणि अख्खा नारळ आपण खातो. किती त्याग आहे रे देवा देवा देवा. आणि मग ती माझी माता हातात ते हे घेते, ताट घेते आणि देवाजवळ जाते. आणि उंदराच्या कानात मावल एवढंच तेल घेऊन आलेली असते. इकडं नाही, आमच्या तिकडं सांगतोय, एवढं एवढं तेल घाललं आणि ते अर्धे थोडं घालणार, अर्धे ते थोडे वाचवून ठेवणार आणि दुसऱ्या देवाकडे घेऊन जाणार. अरे हे माणसा, तू काय देवाला दिवा लावणार आहेस? अरे त्याने एकच दिवा बघ ना आकाशाकडे, ना वात आहे, ना त्याला कापूर आहे, ना त्याला समय आहे, ना काय आहे. बिन खांबाचा दिवा ते आकाशात तेवून ठेवलाय, सदैव पेटतो आहे. पेटतोय की नाही? एक दिवसाचा आहे आणि एक रात्रीचा आहे, दोन्ही वेळेला त्याने ठेवलाय. का तुझ्या एवढ्याशा तेलासाठी देव काय भुकेलेला आहे तुझा? तथापि ते करायचं आहे, कारण की देवानं सर्व हे जग बनवलेलं आहे, सर्व बनवले. मग आम्ही त्याचं काय आहे, कृतज्ञ आहोत. आम्हाला कृतज्ञता त्याची व्यक्त करूया आता, कारण त्याचं आमच्या डोक्यावरती कर्ज आहे. माणसा, हे विसरू नकोस कधी. सर्व करा तुम्ही, मोबाईल बघा बघा, मिस कॉल द्या, सगळं करा, पण देवाला विसरायचं नाही. आता एक गोष्ट बनवायला पाहिजे देवा, कारण की पूर्वी माणूस मेल्याच्या नंतर काय खायला काय विसरतो, दारूची बाटली असली की ते ठेवलं की कावळा शिवायचा नाही. हा, तंबाखू खात होता, मग तंबाखूची पुडी ठेवायची, काय भावना, वा वा. पण आता माणूस मेल्यानंतर मोबाईलचं काय करायचं?
तो कसा घेऊन जायचा वरती? आणि मी इकडं सुखी आहे म्हणून त्या माझ्या आजोबांना सांगायचं तरी कसं? होय का नाही? म्हणून हे माणसानं वेळ झालाय आता, तुमच्या मनात अजून खूप काही सांगायचं होतं, खूप वेळ झालाय. आणि गेल्याच्या नंतर मग दोन फुलं आणलेली असते, ते देऊन फुलं देवाला अर्पण करतात माझे बंधू बांधव, आणि देवाला सांगणार त्याच्या त्या दोन फुलावरती मागणी मागून घेतात, जे देवा मला नोकरी मिळू दे. देवानं हजारो बागा, हजारो फुलांची झाडे ह्या जगात बनवली, हजारो वेगवेगळ्या सुगंधाची, वेगवेगळ्या रंगाची, वेगवेगळ्या क्वालिटी अगदी बनवल्या तयार. काय हे माणसा, तुझ्या दोन फुलांना देव प्रसन्न होईल. आणि मग मंदिरात त्याच्यासाठी जायचं असतो की घर आणि मंदिर कसं आहे, मंदिरात गेल्याने कशा भावभावना बदलत आहेत, कशा वस्तूंची नावं बदलते आहेत. तिथं गेल्यानंतर मग आम्ही जो आणलेला हे असतो ना तो दहीभात, तो देवाला दाखवतो आम्ही, दाखवतो की नाही? पण नंतर त्याला देवाला दाखवल्यानंतर काय आमच्या पुरोहितांनी करून ठेवलेलं आहे बाबा त्याला, तर त्याला कोण नंतर दहीभात म्हणत नाही, नंतर त्याचा नैवेद्य आपोआप होतो, होतो की नाही? नंतर नैवेद्य होतो. आणि ते पाणी दाखवल्यानंतर देवाला त्या पाणी कोण म्हणत नाही, ते तीर्थ घेऊन पितो आम्ही. हे माणसा, ते तीर्थ घेतल्यानंतर आम्ही पिल्यानंतर आम्हाला कोणी शिकवलेलं नाही ना, आईनं शिकवलेलं नाही, बाबानं शिकवलं नाही, आजोबानं शिकवलं. ते पिल्यानंतर आपोआप आमचा हात मस्तकावरती जातो, जातो ना? कोणी शिकवले नाही, कारण की इथं भगवंत ऐकलं आहे, दशपिंड म्हणतात याला, दशद्वार आपोआप. पण मिश्रित असलेले बोट हात आम्ही कधी कपाळाला किंवा डोक्याला पुसलेला बघितलाय नाही, तो लगेच ढोंगणाकडे बसतात लोक, कारण ते निषिद्ध आहे म्हणून निषिद्ध जागेवरती हात जातो. बंधू बांधवांनो बघताय काय, हे पवित्र आहे म्हणून पवित्र जागेवर आपोआप जातो, ते निषिद्ध आहे म्हणून ते निषिद्ध जागेला हात पुसून टाकतात. म्हणजे मंदिरात गेल्यानंतर अशा आपोआप भावना माणसाच्या बदलतात. म्हणून हे मानवीत माझ्या सर्व हे प्रिय बंधू बांधवांना सर्वांना सुखाचं आनंदाचं जीवन जगू दे आणि आयुर आरोग्य लागू दे. फार वेळ झालेली आहे, तुम्ही कधी बोलवलं ना शांत चित्तानं तुम्हाला खूप आणखी तुमच्या मनातलं सांगेन मी, पण महाराज माझ्या मनातलं म्हणून वैयक्तिक कुणी काही विचारायचं नाही. अशा भावना आहेत की नाही? होय ना? मग मंदिराच्या दरवाजावर गेलं की देव घाबरतो का? घरात असल्यानंतर जी एवढी मोठी लिस्ट आणलेली असते ना देवाकडे मागण्याची, की देव म्हणतो रे बाबा बाबा हे ओझं घेऊन माझं काय होईल रे देवा, एवढी मोठी. म्हणून पूर्वीच्या माझ्या माता भगिनी सकाळच्या उठल्या ना की सकाळच्या पहिले उठायचं, पहिलं स्नान संध्या करायची, पतीला स्नान संध्येला पाणी द्यायचं आणि नंतर तुळशी वृंदावनाला. पण आता तुळशी कुणाचं घर, कुणाच्या पाक्यावर, कुणाचं काय बाबा दरवाजा कुठे, काय समजतच नाही तिकडे शहरात गेल्याच्या नंतर. मग तुळशी वृंदावन दरवाजाच्या बाहेर येणार कुठून माता हो?
येणार आहेत तुळशी. क्वचित तिकडं आणि कोकणात बघायला मिळतात, कारण की कोकणात ते दुर्मिळ आणि दूर दूरवरती आहेत. पण शहरात गेला ना तिकडं आमच्या कोल्हापुराकडे तर घराव घर, घराव घर, दरवाजाला दरवाजा, कोणाचा दरवाजात जाय, एखाद्या दरवाजात जायचं, दुसऱ्याच्या दरवाजात बाहेर निघायचं, अशी अवस्था आहे तिथं. हे बघा. आणि मग उठल्याच्या नंतर देवपूजा करायची माझ्या आमच्या माता भगिनी. पण काळ बदलला माता हो, थोडंसं सांगतो, समजून घ्या आणि ते तुम्हाला पटल, म्हणजे वाईट वाटेल पण पटल. पण आता जे पत्नी आहे ना, तिला पत्नी म्हणतात, ती आता लवकर उठत नाही. का माहित आहे ना, इकडचं सांगित नाही मी, ती लवकर उठत नाही कारण की ती नवऱ्यापेक्षा जास्त शिकलेली आणि पगार घेणारी आहे ना, मग ती लवकर उठत नाही. आता त्याने लवकर उठायचं आणि त्याने लवकर उठून मग स्नान संध्या करून तिला आंघोळीला पाणी द्यायचं. पण काही काही जणी अशा आहेत की त्या आंघोळीला देखील 8 वाजल्याशिवाय उठत नाहीत. आणि मग ह्यानं चहा बनवायचं, हॅलो मॅडम बेटी. नाही नाही, खोटं सांगत असला ना तर महाराज तुम्ही खोटं बोलताय बाबा, नका, नाही आम्हाला ऐकायचं. मी जे आहे ना आता समाजात चालू आहे, जे बदल आहे ते तुमच्या समोर मांडतो. माझ्या मनात मी काही सांगणार नाही. आणि मग असं झालं की मग ती बाबा ती 15 दिवसांनी जशी ती आमोशा येते ना, त्याच्या आमोशागतच ती बिन तोंड धुता उठलेली असते तिची, ती काय तिचं वर्णनच करू नका ते केसाचं, तो चेहरा पाहू नये कोणी उठल्यानंतर. हा हा हा, काय असं. आणि मग ती तोंड न धुता तशीच चहा पिते हो. कशी घरची लक्ष्मी नळा, कसं घरामध्ये सुख नांदणार माता हो. लक्ष्मीने लक्ष्मीने सारखं राहायला पाहिजे आहे ना, घरची ती लक्ष्मी आहे ना. स्त्री ही घरची खरी लक्ष्मी आहे. आणि लक्ष्मीला जर जीन्स पॅन्ट घालून तिच्या हातात जर करा दिला तर लोक तिच्या पाया पडते. घालू नका असं म्हणत नाही मी. एक कल्पना करा की एखादी माझी माता किंवा पूर्वीच्या ज्या देवी देवता दाखवल्या हातात करा देऊन, तशी ह्याही माझ्या माता आहेत आणि ह्याही माझ्या लक्ष्मीच आहेत सर्वजण. मी कोकणातल्या सांगतोय, माझ्या घाटावल्या ते सगळे सोडून द्या, तिकडे गेल्यानंतर मग इकडच्या सांगेन मी तो. आणि मग एखाद्या काय हाफ पॅन्ट आणि ती हे घालून एखादीच्या हातात तो कळस द्या का लोक तिच्या पाया पडतील माता, पडतील एका त्या देवीला जर उभं तसं स्त्रीनं आपलं सौभाग्य सांभाळावं. मी असं म्हणणार नाही की तिने वेगळे कपडे घालू नये, त्याने नटू नये, थटू नये. प्रत्येक माणसाला असं आहे की मी सुंदर दिसावं आणि ते केवळ सुंदर दिसण्यासाठी करतात. पण इतकं बदलून जाऊ नये की मी खरोखर स्त्री आहे की कोण आहे इथपर्यंत माता बदलू नये. म्हणून हे माता हो, तुम्ही आपलं कुटुंब ना आहे ना तर घरी एक मंदिर करा. घरी एक मंदिर केले की तुमच्या कुटुंबात सदैव माळवे सदैव वास करी. घरी एक मंदिर बनवा, म्हणजे आईला आईसारखं, वडिलांना वडिलासारखं, पतीला पतीसारखं, पत्नीला पत्नीसारखं, भावाला भावासारखं, ह्या सर्व गोष्टीचे हे प्रत्येकाचे धर्म आहेत ना, ते प्रत्येकानं आपापला धर्म तुम्ही सांभाळा, मग तुमच्या पाठीमागे सुख ठेवण्याची काहीही गरज भासणार नाही. म्हणून हे मालवे हा माझ्या सर्व हे माता भगिनींना, बंधू बांधवांना अशी सद्बुद्धी दे. एवढे चार वाक्यपुष्प त्याच्या चरणी अर्पण करून मी माझ्या वाणीला विराम. हरिओम. बस.